जप्ती होणार नाही. PSI आपल्या बरोबर आहेत,
तहसीलदार आले,
आहे ना, आपण रद्द
तहसीलदार आहेत
हे काय तहसीलदार आले.
केले ना 8 तारखेची जी केस होती.
आणि ती तुमची जप्ती होणार नाही, काय होणार नाही. तुम्ही पाहू पुढं काय होईल. तुम्ही कशाला आता या सभा?
असं म्हणतो तीन बार झाली, मागे एकदा आलती,
नाही राहू दे ते, मी जरा
हा,
मागे एकदा जप्ती आलती, मी बळ हाटून लावली, हाटून लावली तेव्हा पतसंस्थेवाली धावून आली, मारा मारा माझ्या संग केले त्यांनी.
काय होतो होता माझा.
तुम्हाला काय खाईल ती पतसंस्था?
नाही नाही, पण त्यांनी मला मारा मारा करून मला मोरं काढून दिलं ना त्यांनी.
अहो, कोट्यावधी रुपयाच्या थकबाकीचे कर्ज आहे, त्यांना काय काय केलंय का लोक त्या पतसंस्थानी?
एवढा माल्य पळून गेला पैसे घेऊन, त्याला कोणी काय करणार ना आता शेतकऱ्या.
तुम्हाला काय करणार आहे पतसंस्था?
माझी जप्ती जप्ती केली, मी काय करणार?
अहो नाही ना होणार जप्ती तुमची.
ना ती जप्ती रद्द केली ना बा, ते तर सांगितलं, ते
हे काय तहसीलदार
तहसीलदार
लेखी पण लिहून दिलं आपण त्यांना, ते तर लेखी पण दिलं ना आमच्या माणसाने तुम्हाला की ते आम्ही
आहेत, तहसीलदारांच्या समोर म्हणजे
सर, असं आहे, शासन असं जपलं का शासनावर एक येतो आणि एक शेतकऱ्याला लावून देतो आणि बदली झाल्यावर तो शेतकरी हिंडू हिंडू जातो.
रद्द केला 8 तारखेचा.
निबंधाला मी सांगितलं, मी कर्ज भरायला ऐकत नाही, माय एकशे करू नको. निबंधानी शहरा मारला 2007 साली, मुदत होती 10 वर्षाची.
हा
शहरा मारून गेला तो आता याला याला नंदुरबारला. आता तो नंदुरबारला बा शेतकऱ्यांना पाहा जायचं का त्यांनी शारा मारून गेला.
त्यांच्याकडे काय जायचं कारण आहे? त्यांनी शेरा मारू द्या, त्यांनी शेवटी पतसंस्था आपली इथली आहे ना, त्यांच्याशी काय संबंध आहे?
त्यांच्याकडे नाही जायचं, त्याचं काम केलं त्यानं.
नाही, पण एखादा म्हणजे शासन शेतकरी अन्याय करून राहिलं ना.
नाही, हे तर 100% का शासन अन्याय करते, पण आता ते आता तुम्ही आज जीवाचा आटापेटा करू नका बा.
आज त्या शहरा एक शेत
आमचं तेच म्हणणं आहे का असं आहे का सगळ्या गोष्टी पाहिलं एकंदरीत तर या सगळ्या याच्यामध्ये एवढं सगळं चाललंय, त्याच्यात तुम्ही असं करणं बरोबर वाटत नाही.
नाही, शासन म्हणजे असं
तालुक्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला असं बरं नाही वाटत त्या दृष्टिकोनातून.
सर, आता शासन मला अन्याय करून राहिलं, मला पर्यायच नाही.
अरे बाबा,
नाही आता म्हणून आम्ही येताना शासनाचे अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब आहेत, त्याच्यानंतर पोलीसचे आहेत, त्याच्यानंतर निबंधक साहेब आहेत, त्यांना आणले बरोबर. आणि ते
एवढं आख म्या एवढी आख महाराष्ट्र मुख्यमंत्र्यापर्यंत पंतप्रधानापर्यंत मी टप्पल गेला, माझी कोणी शासन दखल घेईन, पण सावकाराची झटक्यात दखल लगेच शेतकऱ्याला बाजूला काढायचे तयार झाले. काय करायचं शेतकऱ्याला? शेवटी ही बाटली
नाही असं काही टोकाचा निर्णय नको,
मी काय म्हणतो बर का जाधव बाबा, जाधव बाबा,
नाही नाही, टोकाचा निर्णय मला शासन मला निर्णय देत नाही ना, उतारा कोरा करून देत नाही ना, तहसीलदार कलेक्टर प्रांत तवर मी उपोषण सोडणार नाही, वर येणार नाही. नाही शासनाने निर्णय दिला ते अंत करणार. शेवटी लोक करून राहिलं, पण मी सांगतोय शासनाला अन्याय होतोय. लोक औषध पिऊन मरून गेली, त्यांचा कोणी विचार केला, द्या द्या 2000 द्या 5000, पण मला ते नको, साक्षात पाहिजे मला.
अहो आता ह्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा याच्यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार असे 50 नाही 100 आमदार आंदोलन करतायत, तर त्याचा थोड्या दिवसामध्ये निर्णय लागेल, तोपर्यंत तुम्ही वाट बघा आणि तुम्ही बाहेर या.
फक्त असं बाहेर या बा आता, ते असं नको.
नाही सर, अरे सर असं आहे का, लय कंटाळलो. शेवटी मला हात पारी आता गावात.
मी काय म्हणतो, हे बघ जाधव बाबा, माझा ऐक आता मी.
12 वर्षात मला पुढं
ए जाधव बाबा, मी काय म्हणतो ऐक.
त्यांचं ऐकून घे रे.
मी बँकेचा चेअरमन आहे का नाही? मी एका पतसंस्थेचा बी प्रमुख आहे का नाही? मग आता गंज कोट्यावधी रुपये कर्ज आम्ही काय कोणाला ते शेतकऱ्यांना काय त्यांचं काही केलं का त्यांचं? शेवटी होईल त्या होईल, पण हा प्रश्न असं त्याग करायचं काही काम नाही ना.
7-12 मग त्या संस्थेचं नाव चढवून.
अरे ते करील ना, सरकार करील तेव्हा आपण घेऊ ना करून त्यांच्याकडून.
नाही ना हो.
यांच्या हातात काय?
सांगतात ना आम्ही भांडून
अरे यांच्या हातामध्ये नाही येते.
अहो, 7-12 झाले तर कोण नाही वापरू शकतात.
आता पण तहसीलदारांनी यांच्या हातात लगेच नाही ना का ते तुमचं कोरा करून द्यायला?
हे बघ, तुझ्या काही हे बघ 500 500 एकर जमीन जाधव बाबा, 500 एकर जमीन पतसंस्थेच्या नावावर झालाय.
शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे ना त्याच्यामध्ये.
त्या पतसंस्थेचं पूर्ण नाव त्याच्यावर आले. एकही त्या गावातला माणूस ती जमीन खरेदी घेत नाही. तेव्हा तू काही काळजी करू नको, तुझी कोणी जमीन घेणार नाही.
माझ्या गावातली बाहेर लोक येऊन घेऊन राहिल्या.
अरे कोणी घेत नाही, मी तुला सांगतो ना.
तुमची अशी जमीन नाही घेणार कोणी.
आम्ही सांगतो कोणी घेत नाही तुझी जमीन.
पण मला
बाई तू सांग रे अंजनाबाई.
ऐकलं का जाधव?
आता आमदार आले तर आम्ही सगळे सांगतोय.
तुझी जमीन कोणी घेणार नाही, तुझ्या जमिनीवर जप्ती पर येणार नाही.
सरपंच, हो सरपंच, पदाधिकारी आलेत साहेब, बरोबर सांगतात. आपला निर्णय थोडा पाठीमागे घ्या जरा.
नाही नाही सर, असं नाही. मला काय आहे?
तुला कोरा उतारा मिळणारच आहे, मिळण्या वाचून राहणार नाही.
नाही नाही सर, असं आहे का हे तहसीलदार आणि प्रांत कलेक्टर हे यांनी मला त्रास चालवला ना.
काय?
हे मग जप्ती करायचे, आता ते जप्ती करायला आल्यावर मी काय करणार?
अरे नाही करणार ते आता तहसीलदार सांगतात.
हो, तहसील देशमुख साहेब तुम्ही सांगा, जप्ती होणार नाही म्हणून.
8 तारखेला जप्ती लावली, तिथे रद्द केली ना आपण.
सर तुमच्या मी त्याशी आलतो, मी तुम्ही मला निबंधाला सांगतो.
हो ना, मग ते पण साहेब पण त्यांना विचारूनच मग ते आपण रद्द केली ना ते.
ते काय आले ना, या, पुढे आले. सांगा. संयुक्त
4 महिने हिंडत होतो त्यांच्या मागे हिंडत होतो.
अहो, जाऊ दे ते.
त्यांच्या
नाही, आता तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं की ते
त्यांना सांगूनच रद्द केली ना मग आपण ते.
कारवाई काहीच होत नाही.
अपील करायला मला साधा कागदही नाही. म्हणजे इतकं सरकार, म्हणजे सरकार इतकं असं झालं का एखाद्या शेतकऱ्याला कुत्र्यासारखं समजित ती.
ठीक आहे.
त्यांना विचारा किती अजून मी खोटं नाही बोलत, त्यांना विचारा मी किती बारी आलो.
जाधव जाधव, हे बघ साहेबांनी पाहिलं, त्यांनी जप्ती ती रद्द केलेली आहे. तुम्हाला ऐकता येते का? आम्ही सगळे सांगतोय, तुझी जप्ती होणार नाही.
लगेच सांग.
तुझी जप्ती होणार नाही.
जप्ती होणार नाही.
जप्ती होणार
नाही होणार.
आता ते लेखी पण दिलं.
तिसऱ्या महिन्यात.
अरे लेखी दिली तुला, लेखी
लेखी दिलंय ना त्यांनी.
तुला लेखी दिलं ना, मग अजून काय पाहिजे? पुरावा आहे ना.
पुरावा आहे ना.
पोलिसांनी दिली ना.
जर तुझा
पोलिसांचा
तहसीलदारने दिलंय.
नाही नाही, जप्तीच्या आधी जोपर्यंत हे काढत नाही तोपर्यंत तहसीलदार आणि हे काढणार विषय येणार नाही ना त्याच्यामध्ये. यांनी आदेश कॅन्सल केले ते आता मागचे.
तू या तालुक्याचे आमदार सांगतो, तू ऐक.
हे जे काढलेलं आहे ना तेवढं जाऊ दे, चला या बरं आता ते असं.
नाही, नाही, मी बोलणार. मला
हा.
माझं मी आता थकली झालो, 12 वर्ष मला पतसंस्था कुठं सोसायटी कुठं मिळून दिलं, कुठं काय मी जगायचंच कसं? मी पतसंस्था सोसायटी काढायला होतो तेव्हा पतसंस्था तुमची कमी नाव आहे.
अरे पतसंस्था असली तरी तुला पीक कर्ज देतो आम्ही.
नाही देते सर.
आम्ही देतो.
देतील ना काय?
त्या निबंधाला तर त्याच्या पाया
अहो, जिल्हा बँकेत चेअरमन आहे
मी काय म्हणतो, पीक कर्ज पतसंस्था असली तरी देतो.
नाही, तुम्ही बोलता आज पण त्या निबंधाला विचारा किती.
निबंधांच्या नाही हातात.
निबंधकन ना कर्ज.
त्यांच्या नाही हातात. त्यांच्या नाही हातात.
त्यांच्या काय हातात?
निबंधाचे निबंध.
सोसायटीकडून तुला पतसंस्था असली तरी आम्ही पीक कर्ज देतो.
पर कंटाळलो. अजून माझ्या नावापुढं सोसायटी मधून कर्ज नाही.
मग आता आमचं ऐकायचं नाही का तुला? आमचं ऐकायचं नाही का?
नाही, ऐकायला येते, पण मला काय माहिती, तुम्ही मला फक्त सहकार्य करून माझं कोरा उतारा.
अरे हा, तो लगेचच्या लगेच लगेचच्या लगेच आपल्या हातात नाही येते.
सहकार्य देतील ना ते. जिथं तिथं उभा राहील ना तुला सहकार्य माणसे.
अवधी द्या, महिन्याची द्या, 2 महिन्याची द्या.
ऐक ना साहेब काय म्हणते ते.
तुम्हाला तू पण डायरेक्ट डायरेक्ट कर्ज दिलं नाही.
अरे ऐकून घे ना, त्यांनी सांगितलं ना आता देतो म्हणून.
हे बघ, साहेबांनी सांगितलं तू मान्य करून घे.
देतो म्हणून सांगितलं.
तुला नाही न्याय मिळाला तर आम्ही
अंजनाबाई बोला, तुम्ही सांगा आता. असं आहे, हे बघा, आता मागाशी सांगितल्याप्रमाणे बँक त्याचं जरी बाकीचं याच्यावरती पतसंस्थेचं असलं तरी सोसायटीचं जे काही कर्ज असेल ते सोसायटीचं कर्ज काढून द्यायची मदत जी आहे ती आपण गायकर साहेबांनी सोसायटीच्या माध्यमातून आपण
उपोषणाला तिकडे येऊ.
पीक कर्ज देऊ, पीक कर्ज
करून घेऊ. पीक कर्जाचं जे आहे, पीक कर्ज आम्ही देऊ. हा, पण आता फक्त अशी अडचण आहे का जे कोरा करायचं म्हणतात, कोरा करण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही सर्व आमदार फिरतोय आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती भेटली पाहिजे. नुसती शासनाची नाही किंवा याची नाही, तर शेतकऱ्याच्या उतारावरती जेवढे काही कर्ज आहेत हे कर्ज उतारे मोकळे झाले पाहिजेत, या दृष्टिकोनातून आम्ही सरकारशी भांडतोय. आता सरकारच्या वतीने मुद्दामून आज या ठिकाणी तहसीलदारांना आणले, त्याच्यानंतर AR साहेब आणलेत का जी जप्तीची नोटीस निघाली होती किमान जप्तीची नोटीस त्या ठिकाणी थांबली गेली पाहिजे. उद्याला याची जमीन विकता कामा नाही, लिलाव काढता कामा नाही, म्हणून त्या पद्धतीचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. आता राहिली गोष्ट ते कोरा करायची यांच्या हातात नाही, माझ्या नाही, या AR साहेबांच्या नाही. हा जोपर्यंत शासन जोपर्यंत निर्णय घेत नाहीत, हे महाराष्ट्र शासन निर्णय घेत नाही तोपर्यंत कोरा होणार नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे कोरा कोरा करायला आता, परंतु शेवटी कसं आहे, शेवटी माणूस आपला आहे, आपल्या माणसाला अशा वेदना होता आणि आपल्याला पावत नाही, म्हणून आम्ही सगळी मंडळी जाणीवपूर्वक इथं आलोय. काही एखादा शासनाचा निर्णय कधी होईल काय होईल, पण उद्याला काही बरं वाईट झालं तर काय करायचं? आपण आपल्या माणसाला जीवाचा माणूस आहे त्या दृष्टिकोनातून आपण इथं आलोय का त्या माणसाला कुठलं अडचण होऊ नये त्याच्याकरतातून आपण त्यांना बाहेर काढतोय.
ठीक आहे, शासनाचा कर्जमाफीचा जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत गोष्ट वेगळी आहे. पण किमान आता जी जप्तीचे आहेत, जप्तीचे आदेश थांबलेले आहेत, त्याच्यामुळे जप्तीचे काही होणार नाही हे ते सांगतात तसं. तर कृपया त्यांना म्हणा का बा आता ऐका आणि वरती या. असं आहे सरकारच्या भरोशा म्हणजे कोणाच्या अजून भरोशावर राहिलं तर माणसाचं उगाच काय बरं वाईट नको आपल्याला या गोष्टी. कारण की एवढं राज्य शासन 8000 आत्महत्या आले परंतु अजून लोकांकडे पाहायला तयार नाही.
तयार नाही.
तर त्या दृष्टिकोनातून एखाद्या अजून आपल्या तालुक्यात अशी गोष्ट नाही, पण उद्याला घडली तर आपल्याला वाईट वाटेल त्या गोष्टीचं.
नाही, बरोबर आहे ना.
तर त्याच्यामुळे त्यांना विनंती आहे वरती या. आता बाकीचा आज
ए आमदार साहेबांनी विनंती केली वर ये, तुझी जप्ती होणार नाही ना. आम्ही काय करत मस्त मेलो नाही, आम्ही हात तोडू त्यांचं, सोडणार नाही त्या जप्तीला आले.
सर
तू एकटा लढू नको, आम्ही सुद्धा लढणार आहे जरा मस्त आहे.
आते मला पूर्ण यापावलं त्या पतसंस्थेनी पण आणि सरकारने
बरोबर.
आम्ही सुद्धा मीटिंग लावून लगेच त्यांचा हात तोडू मग.
पण. सरकारने असं यापावलं का जवळजवळ मला पोलिसांनी 2 बाऱ्यांनी आणून अटक केली. हे सरकारच आहे ना ते.
हा बरोबर.
मग आता मी ते पतसंस्थे सांगा ते पोलीस सरकारी येते आणि मला नेऊन कोंडीत आहे. मग आता मला कोंडण्यापेक्षा मी आत्महत्या करतो ना, करून माझ्या कुटुंबाला मी त्रास देऊ. मला त्या किती बऱ्या जामीन पाहायचं म्या. माझ्या कुटुंबाला त्रास, जिकडे जमिनीचा त्रास, कुटुंबाचा त्रास. मग त्यात शेवटी मग पर्याय मी शोधलाय नाही कोर्टा उतरावं. लोक करतात, मला करायचं आहे, मी करणार.
हा मुलगा त्यांचा.